कवठेमहांकाळ मधील महांकालीचे ग्राउंड भाजपचे नेते संदीप गिड्डे यांनी स्वखर्चातून तयार केले. मिलिटरी व पोलीस भरती करणाऱ्या तरुणांना संदीप बाबांचे प्रोत्साहन. कवठेमहांकाळ तालुक्यात पोलीस तसेच मिलिटरी भरती करणाऱ्या तरुणांना महांकाली साखर कारखान्यावरील ग्राउंड भाजपचे किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप बाबा गिड्डे पाटील यांनी स्वखर्चातून तयार करून दिल्याने भरतीचे प्रॅक्टिस करणाऱ्या तरुणांना प्रोत्साहन मिळालेले आहे. तरुणांना चांगल्या प्रकारचे ग्राउंड तयार करून दिल्याबद्दल भाजपचे नेते संदीप बाबा गिड्डे पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कवठेमहांकाळ शहरात महांकाली साखर कारखान्याच्या ग्राउंडची दुरवस्था झालेली होती. या ठिकाणी तरुणांना भरतीचे प्रॅक्टिस व्यवस्थित करता येत नव्हते. याबाबत या तरुणांनी सर्व अधिकाऱ्यांना तसेच अनेक राजकीय पुढाऱ्यांना भेटून आपली व्यथा मांडली होती, परंतु या तरुणांची दखल कोणीही घेतली नव्हती. याबाबतची खंत भरतीचे प्रॅक्टिस करणाऱ्या तरुणांनी भाजपचे नेते संदीपबाबा गिड्डे पाटील यांना बोलून दाखवली. तरुणांची अडचण लक्षात येताच संदीप बाबा यांनी स्वखर्चातून संपूर्ण ग्राउंड तयार करून दिले. तसेच तरुणांना व्यायामासाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध करून देण्याचे आश्वासन देखील त्यांनी यावेळी दिले. यावेळी भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य मिलिंद बापू कोरे, विकास भोसले, राकेश कोळेकर, विशाल गिड्डे, ओंकार पाटील, गजानन कांबळे, विक्रम कोळेकर, विजय शेजाळ, मनोज देसाई, दिलीप माने, कुमार जाधव यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. KK Marathi news network.
नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा: 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.